ज्योतिषशास्त्रानुसार मार्च महिना हा 6 राशींसाठी तापदायक ठरेल. आर्थिक भारामुळे या 6 राशींवर दडपण येण्याची शक्यता आहे. मात्र वाईटात चांगली गोष्ट म्हणजे करिअर आणि व्यक्तिगत आयुष्यात चांगल्या घटना घडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या आहेत त्या 6 राशी, चला जाणून घेऊयात. 2 मार्चपासून शुक्र मीन राशीत पूर्वगामी होणार आहे आणि प्रतिगामी होऊन शुक्र 6 राशीच्या लोकांना संपत्ती, प्रेमजीवन आणि वैवाहिक जीवनाच्या बाबतीत अडचणी निर्माण करणार आहे. शुक्र ग्रह विलास आणि आकर्षणाचा कारक आहे, त्यामुळे शुक्राच्या उलट्या हालचालींचा प्रेम आणि आर्थिक जीवनावर परिणाम होतो. याचा कोणत्या राशींवर प्रभाव पडणार आहे ते पाहूयात. पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी शुक्राचा पूर्वगामी प्रभाव त्रासदायक असू शकतो, परंतु वृषभ आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ करिअरमध्ये मोठा लाभही देईल. नवीन संधी मिळतील, नोकरीत बढती मिळेल, तसेच येणाऱ्या काळात अपेक्षित चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. दुसरी आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या जीवनावर प्रतिगामी शुक्राचा नकारात्मक परिणाम होईल. आर्थिक जीवनात थोडाफार फायदा होईल, परंतु वैवाहिक जीवनात किंवा प्रेम जीवनात नकारात्मक गोष्टी घडतील. तिसरी आहे कर्क रास. पूर्वगामी शुक्रामुळे कर्क राशीच्या व्यक्तींचा आजारपणावर खूप पैसा खर्च होऊ शकतो, आर्थिक संकटही येतील. चौथी आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांची आर्थिक कामे होणार नाहीत, त्यामुळे मानसिक ताणतणाव राहील, तसेच घरात वादविवाद होतील. मात्र मार्च अखेरीस थोडासा लाभ होऊ शकतो. पाचवी आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना नात्यात सावधगिरी बाळगावी लागेल. प्रेम जीवन, मैत्रीची नाती तसेच कौटुंबिक जीवनात दुरावे निर्माण होतील, तसेच कामाचाही ताण राहील आणि पैसा वाया जाईल, त्यामुळे सावधगिरीने राहावे. सहावी आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी पैसा सावधगिरीने वापरावा. करिअरमध्ये, आर्थिक जीवनामध्ये आणि आरोग्यावरही परिणाम होईल, त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. तर वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या आणि वृश्चिक या 6 राशींसाठी मार्च महिना थोडासा कठीण जाणार आहे. त्यामुळे आर्थिक नियोजन करून मगच खर्च करा, तसेच मानसिक आरोग्य सांभाळा आणि नात्यांनाही जपा. मार्च महिन्याच्या शेवटी थोडासा दिलासा मिळू शकतो, त्यामुळे सर्व निर्णय विचारपूर्वक घ्या. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.